अ, सर, नमो चषक अ, जे आयोजन करण्यात येत आहे, नमो चषक दोन हजार चोवीस, काय नेमकं अ, याचं वैशिष्ट्य आहे, कशा प्रकारचे प्रकारचे अ, आयोजन होणार आहे, काय सांगणार?
नमो चषक ही संकल्पना खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असताना महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री चषक म्हणून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खेळाचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्या माध्यमातून असंख्य युवकांनी त्याच्यामध्ये भाग घेतला होता आणि मोठ्या प्रमाणामध्ये तरुण मंडळी त्या ठिकाणी अनेक विविध स्पर्धांमध्ये सहभागी झाली होती. तर तीच कन्सेप्ट साधारणतः घेऊन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नमो नमो चषक म्हणजे नरेंद्र मोदी चषक दोन हजार चोवीस हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे आणि त्या निमित्तानं साधारणतः प्रत्येक विधानसभा सभेमध्ये मिनिमम पन्नास हजार युवकांपर्यंत या खेळाच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी निर्माण करणं आणि याच्यामध्ये क्रीडा तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम पण याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आहेत. तर त्याच्यामध्ये सांस्कृतिक महोत्सव आणि क्रीडा महोत्सव अशा पद्धतीचा संयुक्त उपक्रम या ठिकाणी नमो चषकाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा स्तरावर आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या ठिकाणी साधारणतः अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रामध्ये पण या नमो चषकाची प्रचंड मोठ्या प्रमाणात तयारी करण्यात येत आहे आणि आतापर्यंत साधारणतः अडीच हजाराच्या वर आमच्याकडे ऑनलाईन रजिस्ट्रेशन झालेले आहे आणि हा जो आकडा आहे तर साधारणतः पुढच्या आठ दिवसामध्ये हा पंच्याहत्तर हजारापर्यंत हा आकडा जाईल अशी आम्हाला आशा आहे आणि त्यानिमित्तानं असंख्य युवक यामध्ये सहभागी होणार आहेत.
अ, हा जो चषक आहे फेब्रुवारी महिन्याला सुरुवात होणार आहे, किमान किती दिवसाचा हा कालावधी आहे, किती दिवसाचा हा चषक असणार आहे?
साधारणतः आता आमच्याकडे या महिन्याच्या शेवटपर्यंत ह्या सगळ्या स्पर्धा होणार आहेत वेगळ्या वेगळ्या याच्यामध्ये. आपण त्याच्यामध्ये मिनिमम किमान दहा हजार लोकांचे रजिस्ट्रेशन झाले पाहिजे असं एक ठेवलेलं आहे आणि त्याच्या निमित्तानं सगळे एकदाचे आता रजिस्ट्रेशन चार सहा दिवसामध्ये झाले की मग हे सगळ्या स्पर्धाचं आयोजन या ठिकाणी सुरू होणार आहे. तरी पण आमच्याकडे साधारणतः एकवीस जानेवारीच्या नंतर मॅक्झिमम सगळे आयोजन आहे. तर ती तारखा आपण दिलेल्या आहेत ना, त्या तारखेप्रमाणे सगळे खेळ त्या पद्धतीनं सुरू होतील. त्याच्यासाठी आपण प्रत्येक खेळाचा एक वेगळा संयोजक केलेला आहे, त्याच्यावर जबाबदारी दिलेली आहे. तर ते प्रत्येक संयोजन हे सगळे विविध जे खेळ आहेत त्याच्यामध्ये कबड्डी असेल, क्रिकेट आहे, फुटबॉल आहे, असे सगळे जे खेळ आहेत त्याच्यात मॅरेथॉन आहे, शंभर मीटर रनिंग आहे, समूह गायन स्पर्धा आहे, वैयक्तिक गायन स्पर्धा आहे, तसेच सगळे याच्यामध्ये या चषकामध्ये समाविष्ट आहेत आणि हे सगळ्यांना संयोजकांना जबाबदारी दिलेली आहे. तर त्याच्या प्रमाणे साधारणतः सगळे संयोजक हे पार पाडतात, पण विशेषत्वाने युवा मोर्चा जो आहे या युवा मोर्चाकडे ही जबाबदारी दिलेली आहे आणि युवा मोर्चा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करतोय.
आजच्या हलाखीच्या जीवनामध्ये, धकाधकीच्या जीवनामध्ये हे नमो चषक कशा प्रकारे याला बघता आपण?
नाही, मुळातच नमो चषक हा आज भारत हा तरुणांचा देश म्हटला गेला आहे आणि तरुणांचा देश म्हटला तर आज जगात सगळ्यात जास्त तरुण हे भारतात आहेत. या तरुणांना विविध खेळाच्या माध्यमातून आता आम्ही समजा जरी नाही ठेवले तरी या भागामध्ये कबड्डी आणि क्रिकेट इतकं प्रचंड मोठ्या प्रमाणात गावागावामध्ये होतच आहे. तर ह्या सगळ्या खेळाच्या माध्यमातून या युवकांना माननीय नरेंद्र मोदीजींच्या पण ज्या योजना आहेत त्या योजना पण त्यांना समजल्या पाहिजे. मग त्याच्यामध्ये स्टार्टअप असेल, स्टँडअप असेल किंवा एम एस सी बीच्या ज्या योजना आहेत, विविध योजना आहेत, क्लस्टर डेव्हलपमेंटच्या योजना आहेत, अशा योजना पण समजल्या पाहिजे आणि त्यांनी केलेली विविध कामं पण समजली पाहिजे. हा पण यामागचा उद्देश आहे. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी शेतकरी वर्गातली जी आमची तरुण मुलं आहेत, शेतकऱ्यांची मुलं या भागात, ग्रामीण भागात आहेत, तर त्यांचा पण जास्तीत जास्त समाविष्ट झाला पाहिजे, हा यामागचा उद्देश आहे.
बरं, आपण मला सांगा, आता या चषकमध्ये जर कोणाला आणखी जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर त्यांनी कशा प्रकारे रजिस्ट्रेशन करून घ्यावी?
ते याच्यामध्ये जो ऑनलाईन रजिस्ट्रेशन नोंदणीची प्रक्रिया त्याच्यामध्ये लिंक दिलेली आहे आणि त्या लिंकवर जाऊन साधारणतः त्याचं नाव, त्याचं वय, त्याची जन्मतारीख असंच ते टाकलं आणि कोणत्या खेळामध्ये तो सहभागी होत आहे ते केलं का त्याच्यात ऑनलाईन रजिस्ट्रेशन होते आणि जेवढ्या लोकांचे रजिस्ट्रेशन झाले सगळ्या लोकांना आपण खेळवणार.
आणि हे रजिस्ट्रेशन फक्त जानेवारी महिन्याच्या पंचवीस तारखेपर्यंतच होणार आहे.
हो,
बरं, काय सांगणार सर, हे नमो चषक तर आहेच आणि आता बावीस तारखेस राम जन्मोत्सव, जन्मभूमीचा महोत्सव हा पूर्ण भारतभर जोमाने चालत आहे. त्या आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये कशा प्रकारची तयारी?
मुळातच प्रभू श्रीरामचंद्र म्हटलं की हे आपल्या इथल्या सांस्कृतिक परंपरेशी जोडलेलं नाव आहे आणि त्याच्यामुळे हा काही एखाद्या धर्माचा विषय नाही आहे. हा संपूर्ण भारतीय समाजामध्ये प्रभू रामचंद्रांच्या संदर्भात प्रचंड आस्था समाजामध्ये आहे आणि ते एक आदर्श राजे म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जाते. आता तुम्ही जर गेला तर थायलंड हा बुद्धिस्ट देश आहे, त्याच्यात नाव पंच्याण्णव टक्के लोक बुद्धिस्ट आहेत, तरी पण त्या ठिकाणी जो राजा होतो त्याचं नावच रामा असतोय. म्हणजे आता तिथं दहा, रामा दहा नाव सुरू आहे, त्याच्यापूर्वी रामा नऊ होते. तर अशा पद्धतीचे असंख्य या संपूर्ण आशिया खंडामध्ये प्रभू रामचंद्राच्या बाबतीमध्ये जी आस्था आहे सामान्य माणसाला एक आदर्श राजा म्हणून, तर ती आस्था आपल्या भारतीय समाजामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. आणि म्हणून प्रभू श्रीरामचंद्राचं जे मंदिराचं लोकार्पण आहे, प्राणप्रतिष्ठा ज्याला म्हणतोय, ती आता या ठिकाणी बावीस जानेवारीला दुपारी बारा वाजता होत आहे. आणि त्यानिमित्तानं गावागावामध्ये सगळी मंदिरं, बौद्धविहार असतील, ती सगळी स्वच्छ झाली पाहिजे. म्हणजे स्वच्छतेकडे साधारणतः कल आहे. आणि मग त्या ठिकाणी जो कार्यक्रम होईल तर तो पण लिवी त्या ठिकाणी बारा वाजता लोकांनी बघावा. आणि नंतर आता प्रत्येक जण तर त्या ठिकाणी अयोध्येला जाऊ शकणार नाही, तर त्या ठिकाणी ज्यांना जाता येणार त्यांनी मंदिरात जाऊन त्यांच्या जवळचा जे कोणत्या मंदिर असेल त्या मंदिरात जाऊन त्यांनी त्या ठिकाणी प्रार्थना करावी, पूजा करावी, असा फक्त भारतीय जनता पक्षाचा यामागचा मानस आहे. आणि त्यानिमित्तानं सगळी मंडळी या ठिकाणी त्या मंदिरामध्ये आता अक्षर.